डॉक्टर एस डी सानप ओके तुम्ही कोणत्या पदावर आहात सायंटिस्ट पुढील म्हणजे आता सध्याला पावसाचं वातावरण जे आहे ते कशा प्रकारे असेल पुढच्या काही दिवसात म्हणजे आठवड्या ओके okay. येणाऱ्या तीन ते चार दिवसांचा जर विचार कराल तर आज आणि उद्या तुरळक ठिकाणी थंडरस्टॉम्स म्हणजेच मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकणातसुद्धा सुद्धा आहे आणि साऊथ मध्य महाराष्ट्र म्हणजे सातारा कोल्हापूर सांगली ह्या ठिकाणी हे विमुसळधार पावसाची शक्यता तेरा चौदा आणि पंधरा तारखेला दिली गेलेली आहे आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा जो भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक जळगाव आणि इतर जे जिल्हे येतात तिकडे चौदा पंधरा सोळा तारखेनंतर चांगला पाऊस पडण्याची किंवा चौदा पंधरा सोळा तारखेला जोरदार किंवा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा चौ चार म्हणजे डे फोरनंतर म्हणजे चौदा पंधरा सोळा तारखेला तुरळक ठिकाणी हेवी पाऊ हेवी रेनफॉल होऊ शकतो किंवा मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि विदर्भामध्ये डे फोरनंतर परत पावसाचा जोर धरण्याची शक्यता आहे येलो अलर्ट कुठल्या कुठल्या म्हणजे येलो अलर्ट हा ज्या ठिकाणी थंडरस्टॉन्स वगैरे दिलेले आहेत म्हणजे येणाऱ्या तीन ते चार तीन दिवस येलो अलर्ट हा मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी आहे आणि ऑरेंज अलर्ट चौदा पंधरा आणि सोळा तारखेला ऑरेंज अलर्ट पण मध्य महाराष्ट्रातील साऊथचा भाग दक्षिणेकडचा सा जो भाग आहे त्याच्यामध्ये कोल्हापूर सांगली सातारा आणि त्या जॉईनिंग जे डिस्ट्रिक्ट्स आहेत तिथे दिला दिला गेलेला आहे आणि रेड अलर्ट पंधरा तारखेला कोकणाचा दक्षिण कोकणाच्या काही भागांमध्ये सुद्धा रेड अलर्ट आणि त्याच्या आधीच एक दोन दिवस ऑरेंज अलर्ट पण दिला गेलेला आहे सोलापूर जिल्ह्यासाठी तारखेला तिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे त्याचा फोरकास्ट ऑलरेडी आपण दिलेला आहे दुसऱ्या टप्प्यातला पूर्ण सीझनचा जो फोरकास्ट आहे त्यामध्ये आपण असं सांगितलेलं आहे की या वर्षीचा जो मान्सून आहे तर तो त्याचा मान्सूनचा जो पाऊस आहे तो सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे पूर्ण देशाचा जर विचार कराल तर तो एकशे सहा टक्के सरासरीच्या एक एकशे सहा टक्के पडण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा तो सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे